नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी द्राक्षांचं ज्यूस कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्यासाठी इथे मी द्राक्ष घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं चुटकीभर हळद घातलेलं आहे. हे घालून थोडे एक पाच मिनिटं ठेवायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांडीमध्ये काढून घ्यायचं. कसं आहे, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, थोडं पाण्याचं प्रमाण शरीराला गरज असतं, त्याप्रमाणे पाणी, ज्यूस वगैरे असं काहीतरी वेगळं वेगळं थंडसर प्यावंसं वाटतं, त्यासाठी काहीतरी ज्यूस वगैरे करून प्यायचं. त्यामधलंच एक द्राक्षांचा ज्यूस मी बनवत आहे. इथं मी छोट्या चमच्याने काळं मीठ घेतलेलं आहे, अगदी थोडंसं चु चुटकीभर घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मिरे वाटून घेतलेलं आहे आणि एक चार ते पाच पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत आणि अगदी थोडंसं मीठ घेतलं आहे, खूप जास्त नाही घालायचं. अगोदर थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे आणि तुम्हाला आवडेल तसं साखर घालायचं, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. खूप काही वेगळं नाही आहे ह्यामध्ये घालायचं. आणि अर्धी वाटी असं पाणी घालायचं, पाणी जास्त नाही घालायचं. हे घालून मिक्सरच्या भांडीमध्ये फिरवून घ्यायचं आणि एका गाळणीनं गाळून घ्यायचं. जे गाळणीच्या वरे आणखी थोडंसं जाडसर राहतं ना, ते अजून एक वेळेस मिक्सरच्या भांडीमध्ये घालून आणखी थोडंसं पाणी घालून ह्याला फिरून घेऊ शकता. खूप जास्त पाणी नाही वापरायचं.
शाळा सिग्मा.
अशाच प्रमाणे आता हे वरचं जे जाडसर उरलेलं आहे हे अजून एक वेळे मिक्सरच्या भांडीमध्ये घालायचं आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. चला मग आता रेडी झालेला आहे, द्राक्षांचं ज्यूस बनवलं आहे. थोडंसं पुदिना काळ्या मिठाने जरा वेगळं टेस्ट येतं, छान लागतं. तुम्ही करून बघा नक्की कशी वाटली आजची रेसिपी आणि ज्यूस कसं वाटलं. आणि थंडगार हे उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस काहीतरी थंडसं प्यावं वाटतं, त्यासाठी हे तुम्हाला सगळ्यात उत्तम पर्याय आहे. मग रेडी झालेला आहे आजचं रेसिपी द्राक्षांचा ज्यूस. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.